चंदगड आगाराला 10 नवीन बसेस मिळणार. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पाठपुराव्याला यश. जुन्या बसमधून प्रवासाच्या त्रासाला मिळणार दिलासा.
चंदगड तालुक्यातील महाविद्यालयीन विद्यार्थी आणि सर्वसामान्य प्रवाशांसाठी दिलासादायक बातमी आहे. चंदगड एसटी आगाराला मे अखेरीस 10 नव्या बसेस मिळणार असल्याची माहिती आमदार शिवाजीराव पाटील यांनी दिली. सध्या चंदगड आगारात अनेक गाड्या अत्यंत जीर्ण अवस्थेत असून काही बस तर थेट भंगारात टाकाव्या इतक्या मोडकळीस आल्या आहेत. नियोजित वेळेवर आणि ठिकाणी पोहोचणाऱ्या बसेसची शाश्वती नसल्यानं प्रवाशांची प्रचंड गैरसोय होत होती. या पार्श्वभूमीवर गडहिंग्लज आणि कागल आगारांना मिळालेल्या नव्या बसेसप्रमाणे चंदगडला केवळ 5 बस स्वीकारता येणार नाही, अशी ठाम भूमिका आमदार पाटील यांनी घेतली. त्यांच्या पाठपुराव्याला प्रतिसाद देत परिवहन मंत्र्यांनी चंदगड आगारासाठी नव्या 10 बसेस देण्याचं आश्वासन दिलं. या गाड्या मे अखेरीस किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात चंदगड आगारात दाखल होणार आहेत. या बसेस दोडामार्ग, पणजी, मुंबईसह चंदगड तालुक्यातील अंतर्गत मार्गांवर वापरण्यात याव्यात, अशा सूचना आमदार पाटील यांनी आगार व्यवस्थापनाला दिल्या आहेत. सध्या सुरू असलेल्या लग्नसराईच्या पार्श्वभूमीवर नव्या बसांची गरज अधिक जाणवत होती. त्यामुळे बसेस मिळणार असल्याचं वृत्त कळताच प्रवाशांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. चंदगडमधील एसटी सेवेचा चेहरा मोहरा बदलण्याच्या दिशेनं हे एक सकारात्मक पाऊल ठरेल, अशी अपेक्षा व्यक्त होतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.